नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण जळगाव मेटे येथील युवा प्रगतशील शेतकरी ज्ञानेश्वर शिवाजी मेटे यांच्या क्षेत्रावरती आलेलो होतो. इथे येण्याचं प्रमुख कारण की हा जो प्लॉट आहे तीस मेला लागवड झालेली आहे. आज बराबर सत्तेचाळीस दिवस इथं कंप्लीट झालेली आहे. भरपूर शेतकऱ्यांना आता नियोजन करायचं होतं की फुटव्याची संख्या कशी वाढवू लागेल पाहिजे आणि इथून पुढे फुट्यावरती कसं काम केलं पाहिजे. तर हा तीस मे जर कधी आपण तीस मेपासून आज जुलैची सतरा तारीख काउंट केली तर सत्तेचाळीस दिवस इथं कंप्लीट झालेले. ज्या ज्या प्लॉटला सत्तेचाळीस दिवस कंप्लीट झालेले त्यांना आता इथून पुढे फुट्यावरती नियोजन करणं गरजेचं आहे. पूर्णतः जर्मिनेशन आता इथं प्लॉट झालेला आहे, आपण बस बघू शकता. सिंगल सिंगल स्टंप इथं आहे आणि इथं आता जो आहे आता जवळ जरी बघितलं तर एक एक फुटाव इथं चालू झालेलं होतं. हे फुटाव जास्त कसा निघेल, भरपूर शेतकऱ्यांना खतं सोडायचे नाही आहे, कारण की पुढचा महिना जो ऑगस्ट आणि त्यानंतर सप्टेंबर हे दोन तीन महिने जे आहे ते गरमटाचे असतात आणि जास्त हीट असल्यामुळे टेम्परेचर दमट असल्यामुळे खतं जे सोडतात शेतकरी भरपूरशा खतामुळं शेतकऱ्यांच्या याच्यात झालेलं आहे की बा प्लॉटमध्ये भरपूरसे इन्फेक्शन वाढतं आणि तसंही होतंही. भरपूरशा कंपनीचे जे खतं असतात सल्फेटयुक्त आणि क्लोराईडयुक्त असल्यामुळे क त्याच्यामुळे ज्या मुळ्या आहेत त्या डॅमेज होऊन प्लॉट जास्तीचा स्ट्रेसमध्ये जातो आणि त्याची रोगप्रतिकारशक्ती जी आहे ती कमी होते. त्यामुळे प्लॉटचे कंदकूज आणखीनच वाढते, कारण की फ्युझेरियम आणि फायटोथिरम ज्या बुरशा आहे इथं सक्रिय झाल्यानंतर प्लॉटची जी प्रतिकारशक्ती असते, रोगप्रतिकारशक्ती ती कमजोर होते. त्यामुळे तुम्ही मुळीवरती काम करणं गरजेचं आहे. भरपूरशा शेतकरी काय करतात की ह्युमिक ॲसिड एकदा दिलं की डबल त्याच्यावरती नियोजन करत नाही. आम्ही तुम्हाला मागच्या वर्षी सांगितलं होतं की ह्युमिक ॲसिड तुम्ही दर वीस ते पंचवीस दिवसाला ह्युमिक ॲसिडचं नियोजन करत जा, जेणेकरून ह्युमिक ॲसिड दिल्यानंतर फोटोसिंथेसिस आणि पांढऱ्या मुळीची संख्या जी ते चांगल्या प्रमाणात वाढते. तुम्ही झाटोनिक एमही देऊ शकता, झाटोनिक एम तुम्ही खतामध्येही मिक्स करून देऊ शकता किंवा ड्रिपद्वारेही देऊ शकता. त्यानंतर भरपूर शेतकऱ्यांचे असे प्रश्न आले की आपण थोडं थोडं खत दिलं तर चालेल का? खत तुम्ही वॉटर सोलेबल थोडंही दिलं तरी चालतं किंवा नाही दिलं तरी चालतं. तुमचा प्लॉट कसा रिस्पॉन्स करतो यावरती सगळं डिपेंड असतं. कारण की अद्रकीला भरपूरशा शेतकऱ्यांनी कॉम्प्लेक्स फर्टिलायझर भरपूरसं टाकलेलं असतं, कारण की एक तर बेसल डोस टाकलेला असतो आणि आता पूर्णतः जर्मिनेशन झाल्यानंतर पुन्हा एकदा खताचा डोस दिला जातो. मागच्या व्हिडिओत आपण सांगितलं की असे जर्मिनेशन झाल्यानंतर आपण महाधनचं चोवीस चोवीस आठ एकवीस किंवा नऊ चोवीस या तिन्ही ग्रेडपेक्षा तिन्ही ग्रेडपैकी कुठलंही ग्रेड एक दोन बॅग एकरी टाकू शकता. तर कॉम्प्लेक्स फर्टिलायझर ऑलरेडी तिथं दिलेलं असतं, म्हणजे तुमच्या जमिनीमध्ये फॉस्फरस, पोटॅश आणि नायट्रोजनचं प्रमाण मुबलक प्रमाणात असतं. तर इथून पुढे फक्त स्टेरॉइड बेस खतं देऊन आणि अपटेप करून फुटव्याची संख्या कशी वाढू शकता तर याबद्दल शेतकऱ्यांनी नियोजन केलं पाहिजे. तुम्ही भरपूर शेतकरी फॉस्फरस हाय करायचाच नसतो, म्हणजे त्यांना कुठल्याही कंपनीचं बारा एकसष्ट असेल किंवा चौदा अठ्ठेचाळीस असेल, आणखी कुठले ग्रेड असतील ते द्यायचे नाही, फॉस्फरस युक्त कमी करायचे. तर काय करू शकतं, तर मागच्या वर्षी आपण भरपूर शेतकऱ्यांना हे जर कधी आपण बघितलं क्विकपट सुपर आणि इंटायझर दिलं होतं. क्विकपट सुपर आणि इंटायझरचे रिझल्ट अतिशय सुंदर आले होते. ही जोडी फेमस झाली होती. भरपूरसे शेतकरी आता भरपूर शेतकऱ्यांनी आता एक एक डोस याचा झालेला आहे. क्विकपट सुपर आणि इंटायझरचा एक एक डोस झालेला आहे, दोन्ही मिक्स करून आपण दिलं होतं. ज्या ज्या शेतकऱ्यांनी दिलं होतं आठ दिवसानंतर पुन्हा आपण त्या क्षेत्रावरती गेलो, फुटवे मोजून दाखवले, फुटव्याची संख्या आणि प्लॉट एकदम चेंजेस झाला होता. तुम्ही हे देऊ शकता किंवा याच्या व्यतिरिक्त तुमच्याकडे आज चांगलं सायटोकानिक आणि कार्बोझिलिक ॲसिड असलं तर तेही देऊ शकता, त्याचे रिझल्ट अतिशय सुंदर येतात.
काय होतं की श आता जे खाली जो फॉस्फरस आहे तो जमिनीमध्ये लगेच हे होतं आणि स्टेरॉइड दिल्यामुळे तो मुळांमध्ये इंजेक्ट होऊन फुटव्याची संख्या लगेच वाढवतो. कुठल्याही कंपनीचं पेशी विभाजन न होता स्टेरॉइड जे काम करतं कार्बोझिलिकन सायटोकॅनिक, त्याचं स्टेरॉइड बेसमुळं फुटव्याची संख्या एकदम शार्प होते. आता कधी बघितलं तर इथं आता सिंगल सिंगल स्टंप आहे. आपण नंतरला जर कधी हे दिल्यानंतर व्हिडिओ बनवला तर याच जागेवरती तुम्हाला आम्ही फुटव्याची संख्या एक आठ पंधरा दिवसामध्येच मोजून दाखवणार आहे. फुटव्यावरती नियोजन करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आता भरपूरशा प्लॉटला बॅक्टेरियल करपा चालू झालेला आहे. आपण जर कधी बघितलं तर बॅक्टेरियल करपा चालू झालेला आहे. भरपूर शेतकरी म्हणतात की आम्ही साफ पावडर वगैरे मारलं. असं नाही की तुम्ही खर्चात जाल, बाकी कंपनीचे मॉलिक्युल एकदम कमी पैशामध्ये भेटतात. तुम्ही ॲजिस्ट्रोबिन प्लस डेफेकोन्झॉल, ॲजिस्ट्रोबिन प्लस टेबोकोनोझोल असे फवारणी घेऊ शकता, तेही एकदम कमी पैशात जातं, काही जास्त पैसे जात नाही. तुम्ही जर कधी नॉर्मल एखादं बुरशीनाशक घेतलं तर पुन्हा तुमचा जी फवारणी ते आठ आठ दिवसाला तुम्ही करता तर त्याच्यात बी तेवढाच खर्च तुमचा जातो. एक चांगलं बुरशीनाशक घेतलं तर लॉंग टर्म प्रोटेक्शन भेटतं आणि हे जे जर कधी तुमच्या पानामधलं क्लोरोफिल कमी नाही झालं तर रोगप्रतिकारशक्ती कमी नाही होत. फोटोसिंथेसिस चांगलं झाल्यामुळे प्लॉट तुमचा ग्रोथ चांगला असतो, खालीून अपटेक चांगला राहतो. कारण की अद्रकीच्या पालातून जेवढं फोटोसिंथेसिस आणि चयापचन क्रिया होती तेवढा जर कधी पाला तुमचा कमजोर झाला, बॅक्टेरियल करपा त्याच्यावरती वाढत गेला तर तुमचं नुकसानीची पातळी आणखी वाढत जाते. भरपूरशा शेतकऱ्यांनी काय केलं होतं की मागच्या वर्षी सिंगल ड्रिप केलं होतं, पण डबल ड्रिपचाही फायदा आपण मागच्या व्हिडिओतही सांगितलं. डबल ड्रिप कधी शक्य झालं तुम्ही डबल ड्रिपही करू शकता. भरपूर शेतकऱ्यांचं पाणी जातं. आता जर कधी बघितलं आपण, आता सकाळीच इथं यांनी जे मिक्स मॅक्रोन्यूट्रन दिलं होतं ह्या पट्ट्यामध्ये पाणी गेलेलं आहे ना. आता इकडच्या पट्ट्यामध्ये जर कधी बघितलं तुम्ही, ही लाईन थोडी बाजूला झालेली, साईड लाईन झालेली, इथं पाणी आलं नाही. त्यामुळे काय होतं की न्यूट्रिशनची व्हॅल्यू जी आहे ती प्रॉपर इथं जात नाही, त्यामुळे फुटव्याची संख्या जी आहे तुमची त्यामुळे होत नाही. आता आता आपण इथं प्रत्यक्ष बघू शकता, इकडं ओलावा पूर्णतः गेला, इकडं न्यूट्रिशन आलंच नाही. मग प्लॉटमध्ये असं तीस चाळीस टक्के जर कधी झालं तर तुमची मात्रा जी आहे नुकसानीची पातळी वाढत जाते, कारण की ती प्रॉपर न्यूट्रिशन जात नाही. डबल लाईन असते तर डबल लाईन दोन्ही ठिकाणी प्रॉपर जातं. मागच्या वेळेसही भरपूर शेतकऱ्यांना अनुभव आहे, ते डबल लाईन टाकतातच. तुम्हाला शक्य झालं तर टाका, नसेल सिंगल लाईन असेल तर एकदम सेंट्रलमध्ये कशी राहील, प्रॉपर पाणी कसं जाईल. आता हे शेतकऱ्यांचे जर कधी खोडे बघितले, एकदम छोटे छोटे खोडे, याला अडचण नाही, पण काही शेतकऱ्यांचे दोनशे ऐंशी तीनशे फुटापर्यंत बेड अखंड असतात, त्यामुळे मग प्रॉब्लेम येतात. प्रॉपर जे आपण देतो ड्रिपनं ते जात नाही. बुरशीनाशक अधूनमधून कसे घेतलं गेलं पाहिजे, आपण रेडीमेड गोल्ड शिफारस केली होती. त्यानंतर तुम्ही कुठलं देऊ शकता, तर पी सी टी चारशे दहा ही आता या कंडिशनला तुम्ही देऊ शकता. पी सी टी चारशे दहा जर कधी तुम्ही दिलं जी एस पीचं तर त्याच्यामध्ये क्लोथिनिडियन जे येतं बावीस टक्क्यामध्ये येतं, पॅराकॉस्टोबिन येतं आणि थिरम येतं, म्हणजे दोन बुरशीनाशक आणि एक कीटकनाशक येतं. क्लोथिनिडियन हा जो कंटेन आहे डेंटासूमध्ये येतो. डेंटासूमध्ये प्लेन जर कधी घेतलं तुम्हाला डेंटासू प्लेनही घेऊ शकता. पण पी सी टी आम्ही याच्यासाठी रिकमेंड करतो तुम्हाला की तुम्हाला बुरशीनाशकचंही काम होतं आणि कीटकनाशकचंही तिथं तुमचं काम होतं. तुमच्या क्षेत्रावरती कमी जादा उन्नी असेल तर तुम्ही पी सी टी चारशे दहा ही करू शकता, नाहीतर तुम्हाला आणखी दुसरं कुठल्या कंपनीचं देणं असेल तर तुम्ही एलेट वगैरेही देऊ शकता. पण हे दोन्ही काम कीटक आणि बुरशीनाशकचं एकत्र होतं म्हणून आम्ही पी सी टी रिकमेंड केलं. त्याच्या अगो अगेन्स्ट असं कॉम्बिनेशन एखाद्या दुसऱ्या कंपनीचं असेल तर तुम्ही त्या ठिकाणी तेही घेऊ शकता. असं नाही की हेच घ्या म्हणून, तुम्हाला जे योग्य वाटेल तेही तुम्ही तिथं घेऊ शकता.
आणखी महत्त्वाचा प्रश्न की आपण ह्या याला जर कधी माती लावताना हा जो बेड बघितला आहे, या बेडला आता असाच रुंद ठेवायचा आहे. जास्तीचा इथनं जवळ गवत झालं म्हणजे इथनं तुम्ही हाणायचं काम नाही, कारण की इथून जर कधी तुम्ही काही ही केलं, समजा छोटं कोळप्याच्या साहाय्याने वगैरे माती काढली तर इथल्या ज्या रूट झोन असतात, छोट्या ज्या तंतुमुळे असतात त्या तुटून जातात आणि जो प्लॉट आहे दहा पंधरा दिवसासाठी स्ट्रेसमध्ये जातो. त्यामुळे ह्या ह्या गोष्टीकडे तुमचं नियोजन पाहिजे की बेड जेवढा रुंद राहील तेवढाच. पॉवर टिलरने माती लावला की बेड जास्तीत जास्त रुंद पाहिजेत. मागच्या वर्षी आपण सांगितलं तर एक सत्तावीस अठ्ठावीस सेंटीमीटर सेंटीमीटर सेंटीमीटरपर्यंत तुमचा बेड वरती रुंद पाहिजेत, जेणेकरून तुमची मालाची पोझिशन जेवढा फुटावर राहतो तेवढा माल बनत बनत चालतो, त्याला जागाही तेवढी पाहिजे. आपण जर कधी बघितलं तर आता ही जी चारी एकदम रुंद आहे, फक्त आपल्या पायाचा पंजा बसेल एवढीच चारी पाहिजेत आणि बेड पूर्णतः अशी मिळते घेतले पाहिजेत. भरपूरसे पॉवर टिलर आलेले आहे मार्केटमध्ये, ते असे बेड जे आहे ते रुंद करून देतात. आणि अधूनमधून माती टाकताना काय काळजी घेतली पाहिजेत. आता सुरुवातीच्या काळामध्ये माती थोडी थोडी लावायची, जास्तीची लावली तर कोमं दबतात. नवीन फुटवा येऊस तर तुम्हाला कमी कमी माती इथं लावायची आहे. भरपूरसे शेतकरी डोजरच्या सहाय्याने माती लावतात, तर त्यांना आम्हाला रिक्वेस्ट असते की डोजर एकदम तुम्ही जवळून घ्या. जास्त फु हे केलं की ते बेड पूर्णतः तुम्ही फोडून काढतात आणि त्याच्यामध्ये मुळ्यांचं तुमचं नुकसान जास्तीचं होतं. शेतकरी मित्रांनो, आणखी तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून आम्ही त्यावरती व्हिडिओ बनवू. तुम्हाला वाटत असेल की या टॉपिकवरती तुम्ही बोलू शकता तर तेही तुम्ही आम्हाला सुझाव करू शकता की कुठल्या याच्यावरती विषयावरती पुढचा व्हिडिओ बनवायचा आहे. तुम्हाला कधी अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. आमच्याकडून शक्य जेवढं शक्य होईल त्या सगळ्यांना रिप्लाय दिला जाईल आणि आम्हाला त्यांना जे समस्या असतील त्याचं निराकरण करण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न असेल. तुम्हाला जर काही आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.